नाही आलं तर आपण त्याला अजून दोन दिवस वेळ दिला. सव्वीस तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं सव्वीस तारखेला सुरेश भाऊ पुढं काय? सोमवारी. सोमवारी काय तारीख आहे? अठ्ठावीस एक ऐकून घ्या, तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐकणं दादा, ऐकणं तुझ्या पाया पडतो भाई. एकोणतीस तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरणं द्यायचं. बरं ऐका ना, बरं आमदार कोणते? मग तुम्ही जासाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजात, काही फायदा होईल का? मग तुम्ही म्हणसाल की तो या भाजपच्या विरोधात बोलू आला, त्याच्या बी घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा जासाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते दोन चार मेंढर मेंढ्या घेऊन जा, घोंगडे घेऊन जा, हातातली कुऱ्हाड घेऊन जा आणि त्याला सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐकू दादा, ऐकून घे दादा रे, तू तुम्ही बोला मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले? आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बरं का. मग आम्हाला सांगा, तुमच्या देवा म्हणून शब्द दिले संविधानात हे तुमची भूमिका. आता ते काय करते, गप्पा ते लेटर आणून देते. ऐका भाऊ, ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला एक टक्का फायदा होत नाही. हे कचऱ्याच्या टोपली जाते सगळे. त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ, मीडिया पुढे बोला, हाऊसमध्ये बोला, मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे. बरं आता तुम्ही म्हणसाल आता नाही भेटलं तर, हा तोपर्यंत नाही भेटलं तर त्याच्या पुढची तारीख काय? एकोणतीस नंतर पुन्हा एक तारीख कोणती आहे? बुधवार. सोमवारी आपण आमदार खासदारच्या घरापुढे बसलो, पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची. आणि जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे एक. एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली जाम करून टाकायचे. पण संविधानिक मार्गाने. बापूसाहेब आता हे मी इतकं कोण बोलवलो असं समजून चालेल तोपर्यंत मी जिवंत आहे. मी एक तारखेपर्यंत मरणार नाही. म्हणून संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, कायदा हातात न घेता, कुणालाही त्रास न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा. मग तुम्ही म्हणसाल तरी बी दिलं नाही तर मग मी एक तारखेला सांगेन, आता सांगत. पटलं? काही शंका?
राज्याच्या कानाकोपऱ्यातून, हे दादा चुप रे, तुम्ही विशेष करून माझ्या माय मावल्या ऐका, राज्याच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आलात, तुमच्या पुढे नतमस्तक होतो, तुमच्या सर्वांना नतमस्तक होतो. दिपक बोऱ्हाडे लय साधारण माणूस आहे हो, पण माझ्यासारख्या छोट्या माणसाला, माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या शब्दाला तुम्ही किंमत दिली, तुम्ही सगळे आलात, तुमच्या पुढे नतमस्तक होतो.
राज्य सरकारने धनगर समाजाची अनुसूचित जमाती म्हणून अंमलबजावणी सुरू करावी यासाठी जालना या ठिकाणी धनगर समाजाचे संघर्ष योद्धे आदरणीय दिपकजी बोऱ्हाडे यांनी उपोषण चालू केलेलं आहे. अनेक दिवस झाले त्यांचं उपोषण चालू आहे. आज जालना या ठिकाणी धनगर समाजाची अलोट अशी गर्दी, विराट असा मोर्चा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. दिपकजी बोऱ्हाडेंच्या उपोषणासाठी पाठिंबा देण्याचं एक निमित्त म्हणून महाराष्ट्रभरातून धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. त्या ठिकाणची अलोट अशी गर्दी पाहता दिपकजी बोऱ्हाडे साहेबांना देखील जे बळ मिळालं, त्यांनी संपूर्ण धनगर समाजाचं अभिनंदन केलं आणि आपल्या आंदोलनाची पुढील दिशा कशी असावी, आपण कोणत्या कोणत्या पद्धतीनं आता आंदोलन केलं पाहिजे, आपापल्या तालुक्यामध्ये आपली काय भूमिका असावी, आपल्या तालुक्याचे आमदार असतील, आपल्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार असतील, त्यांच्याकडे आपण कोणत्या प्रकारची मागणी करावी आणि फक्त कागद वगैरे न घेता ठाम अशी मतं त्यांच्याकडून घेणं आता गरजेचं आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी, अनुसूचित जमातीची अंमलबजावणी होण्यासाठी अनेक आमदार खासदारांनी दिपकजी बोऱ्हाडेंना आंदोलनस्थळी, उपोषणस्थळी जाऊन पाठिंबा दाखवला. तमाम धनगर समाजाच्या वतीनं त्या सर्व आमदार खासदारांचं, अधिकाऱ्यांचं मनापासून धनगर समाज अभिनंदन करत आहे. धनगर समाजामध्ये झालेली जनजागृती ही या गर्दीवरून पाहायला मिळते. दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी जे धनगर समाजाची सुरुवात झाली आणि ऐतिहासिक बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम त्या ठिकाणी संपूर्ण धनगर समाजाने पूर्ण भरलं, तेव्हापासून धनगर समाजातील युवकांना धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळेल, त्याची अंमलबजावणी होईल, संविधानाने दिलेलं धनगर समाजाचं आरक्षण लवकरात लवकर धनगर समाजाला मिळावं आणि धनगर समाज की जो अजूनही शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्यांना आरक्षण दिल्याच्या नंतर एक कुठंतरी मेन प्रवाहामध्ये, मुख्य प्रवाहामध्ये, मेन स्ट्रीममध्ये धनगर समाज येईल अशी आशा धनगर समाजातील सर्व युवकांना आहे. म्हणून अनेक दिवसापासून अनेक युवक आपापल्या परीनं धनगर समाजाच्या आंदोलनाची लढाई लढत आहेत. आणि जालना या ठिकाणी आज तमाम धनगर बांधवांनी जी गर्दी केली आणि दिपकजी बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला जो पाठिंबा दाखवला, खरं तर हे धनगर समाजातील जनजागृतीचं फार मोठं लक्षण आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांनी धनगर समाजाला शब्द दिलेला होता. आता खरं तर त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. धनगर धनगर असा कोणताही वेगळा वाद वगैरे किंवा काहीतरी आता चुकीचं सांगून समाजाची दिशाभूल कोणत्याच नेत्यांनी करू नये. संपूर्ण समाजाने देखील धनगर समाजाला पाठिंबा दाखवलेला आहे. हैदराबाद गॅजेटचा संदर्भ घेत जसं मराठा समाजाला आरक्षण दिलं तसं संविधानाचा संदर्भ देत तीन संविधानातील कलम तीनशे बेचाळीसचा संदर्भ देत त्या कलम तीनशे बेचाळीसमधील महाराष्ट्र सरकारची जी अनुसूचित जमातीची यादी आहे, या महाराष्ट्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या यादीतील छत्तीस नंबरला जे धनगरांचं नाव ज अनुसूचित जमातीमध्ये आहे त्याच अंमलबजावणीच्यासाठी अनेकांनी अनेक वेळा प्रयत्न केलेले आहेत. आता किती दिवस हेच उपोषण करायचं, लढायचं, लढत राहायचं आणि हक्काच्या लढाईसाठी सतत संघर्ष करायचा. न्याय आणि हक्क हा न्यायाने तर धनगर समाजाला दिलेला आहे आणि तो हक्क आता त्यांना मिळावा यासाठी अनेक जण सतत लढाई करत असतात. सरकारने सततच आता धनगर समाजाचा अंत पाहू नये. धनगर समाजाने देखील आता मोठ्या संख्येने आपापल्या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघ संघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये ताकद दाखवून आपापल्या नेत्यांकडे देखील ताकदीने आता मदत मागणी करणं गरजेचं आहे आणि आरक्षणाची अंमलबजावणीसाठी त्यांना जी मदत करता येईल त्यांनी ती मदत करावी असं सर्वांनी आवाहन करणं गरजेचं आहे. दिपकजी बोऱ्हाडे यांना मी तमाम धनगर समाजाच्या वतीनं सलाम ठोकतो. आज त्यांनी जी उपोषणस्थळी गर्दी करून दाखवली, खरं तर अशा प्रकारची गर्दी होत नसायची, मात्र आता धनगर समाजामध्ये झालेली जनजागृती हेच याचं एक उत्तम असं उदाहरण दिसून येत आहे. सर्व धनगर बांधवांचं देखील हार्दिक असा अभिनंदन.